कसा होत नाही. गडचांदूर तालुका, गडचांदूर तालुका.
गडचांदूर तालुका संघर्ष समितीतर्फे आम्ही मागील अनेक वर्षापासून गडचांदूर तालुका झाला पाहिजे यासाठी शासनाकडे मागणी करीत आहोत. विविध धरणा आंदोलन, आमरण उपोषण, पदयात्रा अशा विविध माध्यमातून आम्ही आपला पाठपुरावा करीत आहोत, परंतु शासनाने केवळ आश्वासनाशिवाय आम्हाला काही दिले नाही. मागील 2 वर्षापूर्वी बैलमपूर ते राजुरा SDO कार्यालयापर्यंत आम्ही पदयात्रा काढली. त्यावेळेस राजुरा क्षेत्राचे आमदार यांनी सांगितलं की निवडणूकपूर्वी गडचांदूर तालुका आम्ही निश्चित करू, परंतु निवडणूक येत्या काही दिवसात आहे आणि तरीही तालुक्याची घोषणा शासनाने केली नाही. त्यामुळे आम्ही 4 दिवसाच्या अगोदर गडचांदूर व्यापारपेठ पूर्णतः बंद ठेवून शासनाच्या या दुर्लक्षाबाबत निषेध व्यक्त केला आणि आझाद मैदान मुंबई येथे धरणा आंदोलन व उपोषण केले. उपोषण सुरू असताना चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी आपल्या विधानसभा क्षेत्रातले कोठारी या छोट्याशा गावाला अपर तहसीलदार कार्यालय मंजूर केले, परंतु राजुरा विधानसभा क्षेत्राकडे मात्र दुर्लक्ष केले आणि यावरून आम्ही उपोषणाला बसून असतानाही चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोठारी बिना मागता त्या ठिकाणी अपर तहसीलदार मिळते आणि गडचांदूरकडे दुर्लक्ष केल्या जाते. यावरून पालकमंत्री हे फक्त बल्लारपूर विधानसभा क्षेत्रापुरते ते मर्यादित आहेत का, हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. आणि म्हणून आम्ही आपला 3 दिवस उपोषण केल्यानंतर, धरणा आंदोलन केल्यानंतर उपसचिव यांच्याकडे आम्ही भेट घेतली, तेव्हा आम्हाला लक्षात आलं, माहिती मिळाली की राज्यामध्ये कुठेही नवीन तालुके दिले जाणार नाही आणि ज्यावेळेस जर नवीन तालुके देण्यात येत नाही तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की यासाठी एक स्वतंत्र चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे तालुका निर्मितीचे निकष ठरविण्याकरता, आणि त्या समितीचा मागील 4 वर्षापासून कोणत्याही प्रकारचा अहवाल शासनाला सादर झालेला नाही. जर 4-4 वर्ष अहवाल सादर होण्यासाठी जर लागत असतील तर महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांचा हा डोळेझाकपणा किंवा कामचुकारपणा म्हणावा लागेल. आणि म्हणून आम्ही या तालुका संघर्ष समितीतर्फे शासनाने जो आम्हाला आमच्या मागणीचा विचार केला नाही त्याबद्दल निषेध व्यक्त करतो.